एकदा बायकोने नवऱ्याला प्रश्न विचारला की अंग माझं होतं, हळद तुझ्या नावाची लावली, हात माझा होता, मेहंदी तुझ्या नावाची लावली, कपाळ माझं होतं, कुंकू तुझ्या नावाचं लावलं, पायात माझ्या जोडव्या तुझ्या नावाच्या घातल्या, गळा माझा होता, मंगळसूत्र तुझ्या नावाचं घातलं. एवढंच नाही तर कूस माझी, रक्त माझं, दूध माझं, पण मुलं मात्र तुझ्या नावाची. मला एवढंच सांग, तुझ्या माझ्या नात्यामध्ये माझं सगळंच आहे तुझ्या नावाचं, तुझ्याकडे काय आहे माझ्या नावाचं? ह्या बायकोच्या प्रश्नाला नवऱ्याने सुंदर उत्तर दिले. हे नातं तुझं माझं नाही, हे नातं आपल्या दोघांचं आहे. मन जरी माझं असलं तरी त्यात प्रेम मात्र तुझ्या नावाचं आहे. घर जरी असलं माझ्या नावावर तरी त्या घराला घरपण मात्र तुझ्यामुळे असतं. मुलं जरी असली माझ्या नावाची तरी त्यांच्या तोंडातून निघणारा पहिला शब्द हा आईच असतो. जन्म जरी दिला असेल आईबापाने तरी त्यानंतरून शेवटच्या श्वासापर्यंत जगायचं असतं ते फक्त तुझ्यासाठी.